रामकृष्ण हरी. अरे वेड्यानो, माझा एक चॅनल फक्त मॉनिटाईज नाही तर माझे सहा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज आहेत. आलं का लक्षात? बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत, सर तुम्ही यूट्यूबवर एवढे चॅनल टाकताय आणि लोकांनी सांगताय यूट्यूब चॅनल काढा म्हणून, तुमचे किती मॉनिटाईज आहेत, का लोकांना फसवताय? अरे मी कधीच आयुष्यामध्ये कधीच कोणालाच फसवत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि हा यूट्यूबचा आलेला सर्व पैसा जो आहे तो मी धार्मिक कार्यामध्ये वापरतो. हरिनाम सप्ताह करणे, एकाही व्यक्तीकडून वर्गणी जबरदस्तीनं न घेता ज्याची इच्छा असेल, जशा पद्धतीनं असेल तशा पद्धतीनं स्वीकारून मी हरिनाम सप्ताह करतो का नाही त्याचं प्रात्यक्षिक तुम्ही चॅनलवरती, माझ्या वेगवेगळ्या चॅनलवरती पहा. तुम्हाला नावं सांगतो मी पुढे, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल तुमच्या. काहीतरी उगाच वेड्यासारख्या कमेंट्स करायच्या. आता मला राग येत नाही द्या सोडून, परंतु जे यूट्यूब चॅनल काढून यूट्यूबवर जे कार्य करतात त्यांच्यासाठी मी आवर्जून सांगू इच्छितो, कमेंट्स करणाऱ्याच्या नादी लागू नका. ध्यानात आलं का? तुम्ही कमेंट्स करणाऱ्याच्या नादी लागला तर तुम्हाला म्हणजे लोक पुढे जाऊ देणार नाहीत, हे मुद्दा लक्षात ठेवा. जेवढ्या तुम्हाला कमेंट्स वाईट येतील तेवढं तुम्ही चांगलं योग्य कार्य करीत आहात हे लक्षात ठेवा नेहमी. अहो, बाबळीच्या झाडाला कोण दगड मारत नाही, आंब्याच्या झाडालाच दगड मारतं. परंतु तरीही बाबळीच्या झाडावरनं काटेच मिळतात दगड मारलं तर. मात्र आंब्याच्या झाडाकडे जी वृत्ती आहे, दगड मारल्यानंतर आंब्याचं झाड काय करतं, आंबाच देतं. ही वृत्ती ठेवा. काय एखाद्याने कमेंट्स केली म्हणून त्याला वाईट कमेंट्स करू नका, त्यांना ठेवा या गोष्टी. मग त्याच्यात आपल्यात फरक काय? आणि मी खोटं काही सांगत नाहीये. माझे सहाच्या सहा चॅनल मॉनेटाईज आहेत, लक्षात ठेवा. एक चॅनल आता सातवा चॅनल मॉनेटाईज होण्याच्या मार्गावरती आहे. आणि या मॉनेटायझेशनमध्ये माझे जे सर्वजण भक्त आहेत किंवा जे माझ्यावरती श्रद्धा असलेले लोक आहेत, मग ते शेळीपालनाचे व्हिडिओ असतील, मेंढीपालनाचे व्हिडिओ असतील किंवा कीर्तनाचे व्हिडिओ असतील किंवा भजनाचे व्हिडिओ असतील किंवा गायनाचे वेगवेगळ्या रागातील गायनाचे व्हिडिओ असतील, वेगवेगळ्या चॅनलवरती वेगवेगळ्या जेवढ्या माझ्याकडं कला आहेत तेवढ्या मी त्या तुम्हाला देण्याचा, समोरच्याला देण्याचा मी प्रयत्न करतोय. जेवढं माझ्याकडं ज्ञान आहे तेवढं मी देतोय. अगदी तुम्हाला म्हणजे कमेंट्स दाखवतो मी, लक्षात आलं का तुमच्या? ही कमेंट्स पहा तुम्ही, ह्या अशा खूप आहेत. मी म्हणजे फोन करून एवढं सांगताय सर लोकांनी फसवू नका, यूट्यूबवर आम्ही पाच पाच वर्ष काम करतोय. अरे तू पाच पाच वर्ष काम करत असशील, परंतु वर्षाच्या आतमध्ये आलं का लक्षात? मात्र अनुभव काय, मला ही असंच अगोदर यूट्यूबवर कुणावरती विश्वास ठेवायचा हे फार महत्वाचं आहे आणि कोण आपलं व्यवस्थित करू शकेल, कारण खरी माहिती जी आहे चॅनलवरती, टेक चॅनलवरती हे ठराविक जणच देतात खरी माहिती, बाकीचे फक्त त्यांना व्ह्यूज मिळण्याशी मतलब. खरी जी माहिती आहे ती या चॅनलवरती तुम्हाला भैस सर मराठी टेक इज्यु ह्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. याचा अर्थ दुसरे चॅनल सर्व वाईट आहेत असं नाही. हाताची पाची बोटं सारखी असतात का? हां, तसं काय काय जण फेक माहिती बनवतात, मग असे चॅनल मॉनिटाईज होत नाहीत. दुसऱ्याची जर तुम्ही मटेरियल घेऊन जर चॅनल बनवत असाल आणि तुमचा त्याच्यामध्ये काहीच रोल नसेल, होईल का तुमचा चॅनल मॉनिटाईज? इथं प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा रोल आहे, लक्षात ठेवा. एक हे व्हिडिओ माझा असा नाही की ज्या व्हिडिओमध्ये माझा रोल नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये मुख्य रोल म्हणून माझा रोल आहे तिथे. आलं का लक्षात? मग इतर सहकारी असतील, गायन करणारे लोक असतील, ते कीर्तनाला साथसंगत करणारे लोक असतील. आणि लक्षात ठेवा, या सध्याच्या स्थितीमध्ये मोफत कीर्तन करणारा व्यक्ती आहे मी. परिसरामध्ये विचारा तुम्ही, आणि मोफत कीर्तन मी करतो, परंतु कीर्तनकारांना माझ्याकडे आलेल्या मोफत कीर्तन करायला लावत नाही, लक्षात ठेवा. मी त्यांचा त्यांचा मोबदला त्यांना देतो, कारण मी खरा परमार्थ मला कळतो, खरा परमार्थ जाणणारी व्यक्ती आहे मी. हे काय भूल थपा नाहीत. प्रत्यक्ष तुम्ही पिलिव गावामध्ये कोणालाही तुमचे नातेवाईक असतील तर फोन करून विचारा की भाई सर ही काय व्यक्ती आहे. तरी मी क्लासेसचे, माझ्या दहावीच्या क्लासचे म्हणा किंवा अकरावीच्या क्लासचे, बारावीच्या क्लासचे, जेईचा, नीटचा, हे जे चॅनल मी सुरू केलेले नाहीत आणखीन, ते चॅनल जर सुरू केले तर माझ्याजवळ किती ज्ञान आणि किती नॉलेज आहे. विज्ञान आणि ज्ञान याचा एकत्रित संगम या डोकीमध्ये. अहंकाराने अजिबात सांगत नाहीये.
चुकीचं गाईड जर तुम्हाला घडलं, लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जे मला काय दान धर्म येतो तो यूट्यूबकडून असेल किंवा इतरांकडून असेल, प्रपंचासाठी मी एकही पैसा खर्चत नाहीये. मी चाळीस वर्षापूर्वी जसा होतो तसंच आता माझं घर तुम्हाला दिसेल सध्या, त्याच्यामध्ये परिवर्तन नाही, परंतु घरामध्ये ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये नाही ते माझ्या घरामध्ये आलं का लक्षात? आयुष्यात बरेच जण विचारतात, भैस सर तुम्ही आयुष्यात काय कमवलं? अरे येडपाटानो, मी जे कमवलं ते कोणालाच कमवता आलं नाही. घरामध्ये समाधान आहे, मानसिक समाधान आहे, लक्षात ठेवा. आम्हा पैसा कमवणं, तो जे कमवलंय त्यातून दान करायला शिका. येतंय का लक्षात? जे तुम्ही जगाला देणार आहात तेच रिफ्लेक्ट माघारी होतं. आपली जर वृत्ती नसेल, आपला चॅनल ग्रो व्हावा अशी वृत्ती आहे आणि दुसऱ्याचे चॅनल आपण पाहतो ते सबस्क्राईब करत नाही, मग ते जर चॅनल आपण सबस्क्राईब करत नसेल तर आपला चॅनल सबस्क्रायबर वाढतील का? आपला चॅनल कोण पाहिल का? आपला चॅनल मोनेटाईज होईल का? ती वृत्ती माझ्याकडे नाही ना, लक्षात ठेव. मी ज्यांचे ज्यांचे चॅनल पाहतो ते ते सबस्क्राईब करतो, कारण ज्ञान हे एका मार्गाने नाही, अनंत मार्गाने येत असतं. मग तो आपल्यापेक्षा मोठा आहे का आपल्यापेक्षा छोटा आहे याचा विचार कधी करायचा नसतो. नम्रता, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. पण याच्यामध्ये अतिनम्रता बी नको, कारण अतिनम्रता धूर्त लक्षणम. ध्यानात आलं का तुमच्या? मी फक्त मी म्हणण्याच्या ऐवजी सर्व काही करणारा तो आहे. लक्षात आलं का? तुम्ही चॅनलवरती, या चॅनलवरती जाऊन तुम्ही कशा पद्धतीनं सेटिंग करायच्या, लँग्वेज तुम्ही निवडत नाही, कॅटेगरी चॅनलची निवडत नाही, तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे तो सर्च व्ह्यूजमध्ये कसा येणार लक्षात ठेवा. सर्च व्ह्यूजमध्ये आपण वरती असं ज्या वेळेला सारतो त्या वेळेला तो तुमचा चॅनल आला पाहिजे. यूट्यूबला कसं करणार? पहिली महत्वाची गोष्ट की आपण कंट्री सुद्धा शोधत नाही. बरं, या चॅनलवरती सर्व मराठीत माहिती सांगितली, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रीयन व्यक्तीसाठी असणारी ही माहिती आहे. असा काय गैरसमज करून घेऊ नका की एवढं तुम्ही सांगताय, खोटं सांगताय सर. मी खोटं अजिबात सांगत नाही. या चॅनलवरती माहिती सुद्धा मी माझे सहा चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत प्रूफसह. तुम्ही भैस सर पिलिव फक्त टाका, तुम्हाला सगळे मोनेटाईज्ड चॅनल मिळतील जेवढे आहेत. मग ते शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल, भजन कीर्तन असेल किंवा रागातील कीर्तन चाली असतील, संताचे संगती असेल, हरिहर भैस सर भजन कीर्तन असेल किंवा भैस सर आलाप असेल किंवा भैस सर हरिपाठ असेल, सगळे चॅनल किंवा भैस सर सिद्धांत दृष्टांत असतील, सगळे चॅनल तुम्ही बघा. आणि हे फक्त आणि फक्त समोरच्या प्रेक्षकामुळं मिळालेली, भगवंताकडून मिळालेला हा प्रसाद आहे मला. अशीच आपली सर्वांची साथ राहावी ही त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.